नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
साठी 2.5 कोटी रुपये पाहिजे. अरे, 2.5 कोटी काय एवढे छोटे, कमी का मागताय? हा एकनाथ शिंदे दोन्ही हाताने भरभरून देणार आहे. याला जेवढे पैसे लागतील तेवढे दिले जातील. कामेरी गावामध्ये 1000 वर्षापूर्वीचं भवानी मातेचं मंदिर, या मंदिराच्या विकासाला देखील पैसे दिले जातील. कुठेही हात आकडता घेतला जाणार नाही. सिनेस्टार विलासराव रक्ते यांच्यासाठी वैयक्तिक नाही, त्यांची परिस्थिती इथे आर्थिक परिस्थिती आले, त्यांना मी आज वैयक्तिक माझ्या वतीने 5 लाख रुपयाची मदत या ठिकाणी. अरे, सरकार कुणाचं आहे? हे सरकार गोरगरिबांसाठी आहे, हे सरकार सर्वसामान्यांसाठी आहे, हे सरकार गरीब बापड्यांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, कष्टकऱ्यांसाठी आहे, माझ्या माता भगिनींसाठी आहे, माझ्या तरुणांसाठी आहे, माझ्या आपल्या ज्येष्ठांसाठी आहे. मी आपल्याला एकच उदाहरण सांगतो. मंत्रालयामध्ये 6 महिन्यापूर्वी एक जण व्हीलचेअरवर एका मुलाला, तरुणाला घेऊन माझ्या समोर आला. तरुणाला घेऊन आल्यानंतर त्याच्या बापाच्या डोळ्यात अश्रू होते. मी म्हणालो, काय झालं? कारण माझा तिकडे दरबार लागतो मंत्रालयामध्ये, तिथून एक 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 माणूस पुढे येतो. तसा तो माणूस माझ्या समोर आला आणि रडू लागला. मी म्हणालो, काय झालं बाबा? तो म्हणाला, माझ्या मुलाचे दोन्ही हात गेले, एक पाय अर्धा निकामी झाला. मी म्हणलो, काय झालं? तर म्हणाला, विजेचा शॉक कंपनीमध्ये लागला, कंपनीच्या मालकाला फोन करा आणि माझ्या कुटुंबावर आलेलं संकट, जे माझा करता करविता हा जो मुलगा हातचा तोंडाचा माझा आलेला, त्याचे दोन्ही हात गेले. मी काय केलं असेल? मी माझ्या अधिकाऱ्याला सांगितलं, चेकबुक घेऊन या. त्या अधिकारी म्हणाला, आता हे चेकबुक घेऊन यायचं काय पद्धत नसते नाही का आपले सावकारजी, त्याची प्रक्रिया असते मदत देण्याची. मी त्याला सांगितलं, चेकबुक आण. चेकबुक आणल्यानंतर त्याला सांगितलं, याच्यावर 5 लाख रुपये लिही. तो घाबरला. तो बोले, साहेब फाईल प्रस्ताव. अरे बोले, प्रस्ताव बिस्ताव नंतर. 5 लाखाचा चेक फाडून त्याच्या हातात दिला. प्रस्ताव बिस्ताव नंतर कर म्हणत असतो. करतो बघतो बघतो असं माझं काम नाही. अक्षरशः त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याच्यात एका डोळ्यात आनंद, एका डोळ्यात दुःख. हे सरकारचं काम असलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की जे कामेरी गावाच्या विकासासाठी निधी 3 कोटी रुपये मागितलेत, वाकोडे बुद्रुक योजनेचं पाणी शेतीसाठी मिळावं, त्या ठिकाणी टप्पा 2 आहे. मग अशी मला गाडीमध्ये पण येताना सांगितलं 48 गावांची योजना आहे. आपण CB Patil, सम्राट बाबा सगळ्यांनी त्याचा उल्लेख केला. ही तात्काळ बैठक लावून ही योजना आम्ही मार्गी लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे आणि शब्द देताना मी 100 वेळा विचार करतो. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना विचार करा 100 वेळा, पण एकदा शब्द दिला की तो शब्द मागे घेता कामा नये. आणि म्हणून दिलेला शब्द पाळतो. म्हणूनच 2 वर्षापूर्वी या राज्यामध्ये इतिहास घडवून दाखवला. 50 आमदार सोबत आले आणि तुमच्या सगळ्यांच्या मनात सरकार स्थापन केलं. आणि त्यानंतर या राज्याचा खऱ्या अर्थाने विकास सुरू झाला. या राज्यामध्ये समृद्धी आली, हाताला काम मिळू लागलं, प्रकल्प सुरू झाले, योजना सुरू झाल्या. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी ज्या ज्या मागण्या आपण केलेल्या आहेत या मागण्यांना पैसे कमी पडणार नाही. त्याचबरोबर कामेरीच्या हायवेच्या पश्चिम बाजूला पाणी साठून राहते आणि त्याबद्दल देखील हायवे, नॅशनल हायवे आहे का, त्याला सूचना दिल्या जातील आणि तो देखील आपल्याला त्रास जो होतोय तो त्रास दूर केला जाईल. मी जास्त काय बोलत नाही, फक्त एवढंच सांगतो, हा धैर्यशील माने तुमच्या गावात येऊन गेला, त्याला देखील बदनाम सगळीकडे केला. धैर्यशील माने दिसत नाही, त्यांनी पुस्तक दाखवल्यानंतर मी वाचलं ते, प्रत्येक गावानिशी तिथं निधी आहे, गावाला किती पैसे दिले, कुठल्या कामाला दिले, आणि त्यांनी सांगितलं हा अहवाल आपण प्रकाशित केलाय, कुठल्याही विरोधकाला आव्हान आहे की कोणी याच्यामध्ये हे गाव आणि हे पैसे खोटे आहेत म्हणून दाखवा, मी राजकारण सोडेल, अशा प्रकारचं त्याने देखील जाहीरपणे सांगितलं. आणि म्हणून मी त्याच्या वतीने आपल्याला शब्द देतो की यापुढे या आपल्या कामेरी गावामध्ये आपल्याला अशा प्रकारची कधी तक्रार येणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, या कामेरी गावाच्या विकासाला, या हातकणंगले मतदारसंघामध्ये विकासाला पैसे कमी पडू देणार नाही, हा या मुख्यमंत्र्याचा शब्द आहे आणि हा परवलीचा शब्द आहे. आणि म्हणून हा आपला धैर्यशील माने आपला तरुण आहे, आपला मुलगा आहे, कुणाचा भाऊ आहे, असा त्याला कान पकडण्याचा अधिकार देखील आपल्याला आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, यावेळेस आपली ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक ही देशाच्या विकासाची, मगाशी मी सांगितलं, ही निवडणूक मोदींना प्रधानमंत्री बनवण्यासाठी आहे. आणि म्हणून येत्या आपलं मतदान 7 तारखेला आहे ना, येत्या 7 तारखेला आपण धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या ठिकाणी धैर्यशील माने याला दिल्लीला पाठवायचं आहे. आपलं धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत, महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो की 7 तारखेला उन्हाळा आहे, लग्न सराई आहे, परंतु 400 मध्ये आपला धैर्यशील माने पण तुमचा तिथं हात वर करायला असला पाहिजे, मोदीजींचे हात बळकट करायला पाठवला पाहिजे, एवढीच आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.